लालपरीची चाकं थांबली, एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू. प्रलंबित मागण्यांकडे सरकारचं दुर्लक्ष, विद्यार्थी आणि प्रवाशांचे हाल. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ कर्मचाऱ्यांच्या विविध संघटनांनी त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी धरणं आंदोलन करून संप पुकारला. आजरा येथे एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू झालाय. एसटी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित वेतन आणि अन्य मागण्या कृती समितीने प्रशासनाकडे केल्या. एसटी कामगार संयुक्त कृती समितीनं धरणं आंदोलन आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र राज्य सरकारनं सकारात्मक दाख-, भूमिका दाखवली आणि प्रलंबित मागण्यांचा विचार करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यावेळी आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं होतं. मात्र सरकारच्या वेळकाढू धोरणामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या दुर्लक्षित आहेत. आजरा येथे एसटी कर्मचाऱ्यांनी धरणं आंदोलन करत संप पुकारलाय. राज्य परिवहन मंडळातील बहुतांश संघटनांनी आपल्या विविध मागण्यांसाठी पूर्वीपासून पाठपुरावा केला, परंतु सरकारला या समस्येचं गांभीर्य नसल्याचं दिसतंय. अखेर एसटी कर्मचाऱ्यांनी धरणं आंदोलन करून संप पुकारला. या संपामुळे विद्यार्थी आणि प्रवाशांची गैरसोय होते. सकाळच्या सत्रात प्रवासी वाहतूक सुरू होती, परंतु दुपारपासून संप सुरू झाला. एसटीची प्रवासी वाहतूक सेवा ठप्प झाल्यामुळे विद्यार्थ्यांनी बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांचे हाल होत आहेत. ऐन गणेशोत्सव काळात हा संप सुरू झाला आणि नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, मूळ वेतनात मागील काळात झालेल्या त्रुटी दूर कराव्यात. नवीन जुलमी शिस्त व आवेदन कार्यपद्धतीमध्ये तातडीने बदल करावा. घरभाडे, महागाई भत्ता, वेतन दरवाढ यांची थकबाकी तातडीने द्यावी. कॅशलेस वैद्यकीय सेवा द्यावी. मागील थकबाकीतील उर्वरित रक्कम लवकर वळती करावी. सर्व बसेसमध्ये कौटुंबिक पास द्यावेत. लालपरीचे खाजगीकरण थांबवावं. यासह इतर मागण्यांसाठी हे बेमुदत धरणं आणि संपाचं आंदोलन करीत असल्याचं एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटनेचे पदाधिकारी राशेवडीकर यांनी सांगितलं. यावेळी एसटी कर्मचारी संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. अन्वेषण न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
पण अद्यापही संयुक्त कृती समितीला सरकारकडून बोलवणं आलेलं नाही. त्यामुळं तीन तारखेला हे धरणे आंदोलन करणं भाग पडलं. तर ह्यामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन दिलं जावं. ज्या शिस्त आवेदन पद्धत आहे त्यामध्ये ज्या जाचक अटी आहेत त्या काढून टाकण्यात याव्यात. त्याचबरोबर जी मेडिकलसाठी कामगारांच्या आरोग्यासाठी कॅशलेस सुविधा देण्यात यावी. त्याचबरोबर जे अडीच हजार, चार हजार आणि पाच हजार ही सेवा ज्येष्ठतेप्रमाणे तफावत आहे, पगारामध्ये जी तफावत आहे ती दूर करावी. अशाच प्रकारच्या तेरा मागण्या आम्ही शासन दरबारी ठेवलेल्या आहेत. आणि त्या त्यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की शासकीय वेतन कर्मचाऱ्याप्रमाणेच आम्हाला वेतन मिळालं पाहिजे, सुविधा मिळाल्या पाहिजेत, ह्या प्रमुख मागण्या आहेत. आणि जोपर्यंत ह्या मागण्यांची सोडवणूक होणार नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन चालूच राहील.